नमस्कार, मी श्रीधर ढगे. सध्या मी मरीन ड्राईव्ह परिसरात आहे. सकाळी आपण CST समोर झालेली मराठा आंदोलकांची गर्दी पाहिली, नंतर आझाद मैदानावरची गर्दी पाहिली. आता आपण मरीन ड्राईव्ह परिसरात आहे आणि इथं सुद्धा मोठ्या प्रमाणावर मराठा आंदोलक जमलेले आहेत. मुंबईत तुम्ही ज्या रस्त्यावर पाहसाल त्या रस्त्यावर तुम्हाला भगवे दुपट्टे आणि भगव्या टोप्या घातलेले मराठा बांधव जमलेले आहेत. आझाद मैदान तर एकदम गर्दीने भरगच्च भरलेलं आहे. त्यामुळे मुंबईत सर्वत्र इतरत्र ठिकाणी मराठ्यांची गर्दी पाहायला मिळत आहे. आम्ही जागोजागची दृश्य तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करू. OTT न्यूजसोबत तुम्ही जुळलेले राहा आणि आमचे चॅनल नक्की सबस्क्राईब करा. मित्रांनो, जसा हा अथांग समुद्र तुम्हाला दिसतोय तशीच अथांग अशी मराठ्यांची गर्दी मुंबईत झालेली आहे. हे सध्या आपण मरीन ड्राईव्ह परिसरात आहोत. मात्र CST Azad Maidan या परिसरात तर पाय ठेवायला सुद्धा जागा नाही. आम्ही सकाळी जेव्हा 6 वाजता तिथं पोहोचलो होतो CSTला, तेव्हा पूर्ण जाम होता आणि त्यानंतर आझाद मैदानाकडे जाणाऱ्या रस्त्याकडे तर सध्या पाय ठेवायला सुद्धा जागा नाही आणि मुंबईच्या प्रत्येक रस्त्यावर तुम्हाला असं भगवं वादळ पाहायला मिळेल. ठिकठिकाणाहून महाराष्ट्र राज्याच्या कानाकोपऱ्यातून लोक इथं आलेले आहेत आणि एक मराठा लाख मराठा अशा घोषणा देत आहेत.